मनीषा कायंदे यांच्या माध्यमातून परिषदेमध्ये करण्यात आलेलं आहे. आपलं म्हणणं काय आहे?
नेमकं त्यांनी वारी अर्बन म्हणजे वारीमध्ये नक्षलिस्ट घुसले किंवा अर्बन नक्षली घुसले कोणाच्या संदर्भात म्हटलंय ते जरा सांगितलं तर बरं होईल.
संस्थान आहेत काही.
काय, कोणती संस्था? त्यांना कोणातरी संस्थेनं पत्र दिलंय आणि त्या पत्रामध्ये संविधान जागृती रॅली किंवा त्यानंतर मला असं वाटते संविधान जागृती आणि पर्यावरण अवेअरनेसबद्दलची रॅली, याला जर ते अर्बन नक्षलवाद म्हणत असतील तर हे अत्यंत खेदजनक आहे, हे निंदनीय आहे. वारीची एक प्रथा परंपरा आहे. संविधान रॅली काढणारी लोकंसुद्धा संविधानाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीत सहभागी होतात. कदाचित मनीषाताईंनी वारकरी संप्रदायाचा अभ्यास केलेला नसावा. वारकरी संप्रदायामध्ये खट नट यारे शुद्ध होनी जारे दौंडी पिटी वारे चोखामेळा असा चोखोबाचा अभंग आहे, किंवा कोण्याही जीवाचा न घडो मत्सर भेदाभेद भ्रम अमंगळ हा तुकोबाचा अभंग आहे. आणि स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा जगद्गुरू तुकाराम महाराज असतील यांच्या अभंगांना आपल्या मूकनायक आणि आपल्या वृत्तपत्राच्या वर स्थान दिलेलं आहे मूकनायकला. आणि अशा वेळेस संविधान बचाव रॅली किंवा संविधान रॅली किंवा पर्यावरण रॅली असं जर पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये <clears throat> प्रचार प्रसार करणारे प्रचारक येत असतील आणि त्याला तुम्ही अर्बन नक्षलवाद ठरवत असाल तर हे अत्यंत खेदजनक आहे, अत्यंत निंदाजनक आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून अपेक्षित नाही. कोणीतरी एक संघटना त्यांना निवेदन देते आणि त्यावर ते सभागृहामध्ये जसं मांडतात, मला वारकरी म्हणून या गोष्टीचा मी खेद व्यक्त करतो.